तर हा सगळा पसारा आहे, तुम्हाला मी बॅगेत पॅक करून दाखवते सगळं. हॅलो गाईस, तर मी खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतीये, म्हणजे टाईमच नाही भेटला आणि 2 दिवस झाले आमची खरेदी वगैरे सुरू आहे. जर आम्ही गावाला चाललेलो आहोत, परभणीला लग्न आहे, तर मी चालले आमच्या रिलेटिव्समध्ये, तर मी चालले आणि तुम्हाला मी माझा पॅकिंग दाखवते. तर मी सगळं पॅक करून ठेवलं आहे, बट आता परत मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी सगळं सामान अनपॅक करते, तुम्ही बघा. मी सगळं अनपॅक करते आणि मी तुम्हाला दाखवते की कशात काय काय ठेवलं आहे. तर मी ह्यात माझे मेकअप वगैरे ठेवलेलं असं वरती, याच्यात माझं क्लिप वगैरे केसांना लावायचे आणि कानातले बांगड्या वगैरे. आणि ही पर्स आहे, ही पर्स मी दीदीसाठी, म्हणजे दीदी यूज करणार आहे ही पर्स, आणि मी ही वाली यूज करणार आहे, म्हणजे लग्नाच्या दिवशी ही वाली एक घेणार आहे. आणि ह्याच्यात माझं मेकअप वगैरे सगळं, मी काही जास्त लावत नाही पण तरी थोडंफार घेऊन ठेवलेलं आहे. आणि हे असं मी ठेवते सगळं. आणि असं मी सगळं हे सगळं यात्रेतून घेतलेले या जे पाऊच वगैरे आहे ते सगळे, कारण हे मेकअपचं बांगड्या कानातले हे सगळं ठेवायला कसं, आणि ह्या बॉक्समध्ये असं कानातले वगैरे ठेवले ना की कसं तुटत नाही, म्हणजे कानातले वगैरे चांगले राहतात, बॅगमध्ये चेपतात ना आपण ते कसे पण ठेवतो तर हे त्याच्यात चेपणार नाही. आणि ही पर्स अशी वरतून ठेवते आणि हे लावून घेते. अशा प्रकारे हा माझा मेकअपचा जो सगळा बॉक्स आहे तो मी इथे साईडला ठेवते. आणि माझ्या साध्या सॅगमध्ये माझा हा एवढा सगळा पसारा बसू नाही शकत, हा एवढा सगळा आहे तर एवढ्याशा बॅगमध्ये नाही बसणार. सो मी ही मोठीवाली एक घेतले आणि त्याच्यातही ठेवेन. आणि याच्यात अशा जीन्स मी पॅक करून ठेवल्यात, अशा रोल करून ठेवल्या ना की सगळ्यात कशी ॲडजस्ट होतात. हे बघा, कपडे पण असे रोल करून ठेवलेत, म्हणजे ह्याच्यात पद्धतशीर बसतात. ह्याच्यात पण 2 ड्रेस ठेवलेत आणि ह्याच्यात तर 3 ड्रेस ठेवलेत, म्हणजे कसं आपल्याला पटकन घालता येतं आणि काढत, म्हणजे असं कोणतंही, हा मी हळदीला घालणार आहे आणि हा मी लग्नाला घालणार आहे. तर अशा प्रकारे. आणि हा माझा स्वेटर हा एक मी वरतीच ठेवते. आणि ही वाली कॅप आत्ता घातलीच होती मी, कुठे गेली कॅप? <laughs> कॅप वगैरे असंच एका जागी ठेवतो आणि सगळं हरवत. तर ही वाली एक माझी कॅप आहे, ही वाली कॅप मी एक घालेन. सो असं मी तुम्हाला आता सगळं पॅक करून दाखवते हे. तर हा सगळा पसारा आहे, तुम्हाला मी बॅगेत पॅक करून दाखवते सगळं. ही माझी मोठा झोलाच घेतलाय, कारण हे सगळं छोटे कपडे ना बसणार नाही आहेत, म्हणून मी सगळं त्याच्यातच भरून दाखवते. सगळ्यात खाली मी हे टाकते जे लग्नाला घालायचे, कारण ते ना सगळ्यात खाली टाकलेले ते काही मोठे म्हणजे असं चांगले कपडे आहेत मी आणि रेग्युलर यूज करणार आहेत ना, ते मी सगळ्यात वरती भरून दाखवते.
असं सगळं. आणि हे असं भरलं ना की कसं सगळं ॲडजस्ट होतं. जे कुर्ता पैजामा सेट वगैरे आहेत ना ते सगळे मी ह्याच्यात वर भरते. आणि हे वाले मी माझ्या सॅगमध्ये टाकणार आहे, जे मला टॉप वगैरे लगेच लागतात घालायला, म्हणून मी ते. आणि हे स्वेटरसाठी मी स्वेटर वरतीच ठेवणार आहे, कारण प्रवासात जाताना मला स्वेटर वरतीच ठेवावं लागणार आहे. आणि ह्याच्यात हे ठेवते सॅगमध्ये. आणि हा जो मेकअपचा जो पूर्ण बॉक्स आहे तो पण ह्याच्यात ठेवते. आणि तिथे माझं स्ट्रेटनर दे गं, स्ट्रेटनर घाल. आणि हा ह्या दोन सँडल आहेत ज्या मी घालणार आहे ड्रेसवर माझ्या, तुम्हाला दाखवते सँडल कोणतं. खूप सारी शॉपिंग मी यात्रेच्या टायमाला केलेली, तर दिवाळीत पण केलेली, तर मग ती शॉपिंग आत्ता लग्नाला वगैरे घालायला बरी पडते. आणि ही एम सँडल ही मी घालणार आहे लग्नाच्या दिवशी. आणि ही वाली आहे, ही वाली मी हळदीला घालणार आहे. ही म्हणजे मस्त चप्पल आहे. सगळं कसं मॅचिंग मॅचिंग घालायला लागतं ना, तर मी हे पॅक करून तुम्हाला दाखवते. हे मी ह्याच्यात ठेवेल मोठ्या ह्याच्यात, कारण ते काय मला 17 वेळा काढायचे नाहीत, एकदाच काढायचे आणि एकदाच ठेवायचे. सो मी ह्याच्यात हे टाकते. आणि जेव्हा मी ट्रेनमध्ये जाणार आहे, ट्रेनमध्ये मी शूजच घालणार आहे, कारण प्रवासात शूजच चांगले पडतात घालायला. आणि एक रेग्युलर यूजसाठी मी एक चप्पल घेते. <laughs> मम्मी आता मला उद्या ओरडणार आहे की तू एवढं सगळं घेतलंय, पण मी एवढं सगळं घेणार आहे कारण मला सगळं मॅचिंग वगैरे लागतं. सो आणि हे सगळं आता मी पॅक करते. इथे थोडंसं मी स्पेस ठेवला, कारण काही पटकन ठेवायचं असेल तर मी ह्याच्यात ठेवेल, त्यासाठी मी थोडीशी जागा ह्याच्यात ठेवतीये. आणि हे पण स्ट्रेटनर, माझं स्ट्रेटनर राहिलेलं आहे. <laughs> तर माझे पप्पा आलेले आहेत, तुम्हाला बघायचं असेल तर या पप्पा बघा. <laughs> पप्पा बोलतात एवढ्या रात्री काय करते म्हणून मी या पप्पा हाय करा ना माझ्या ब्लॉग मध्ये.
हे असे कपडे.
<laughs> आमचे पप्पा बनियनवर आहेत म्हणून ते येत नाही येत समोर. हा माझा स्ट्रेटनर मी ठेवते एका साईडला.
आणि आमची दीदी उठून भूतासारखी बघते. ही बघा, तुम्हाला दिसत असेल, खाली झोपले बघा. आणि माझी झालेली आहे, तिची अजून पॅकिंग झालेली नाही. ती कधी पॅकिंग करणार आहे देव जाणे. नेहमी तिचं असंच असतं, कधी कुठे जाताना ती लेटच रेडी होते. आणि मम्मी आहे ना, मम्मी मग तिला शिव्या घालत बसते, मग यांचे सगळे भांडणं होत बसतात कुठे जाताना. मग त्यापेक्षा मी माझा आधीच भरून ठेवते, म्हणजे शिव्या बिव्या मला देऊ नकोस. तर हे माझं असं पॅक झालेलं आहे, सगळी पॅकिंग झालेली आहे, तुम्हाला दाखवले. आणि परवा मी सकाळी सकाळी निघणार आहे. पहिले आम्ही इथून लॉन्चने विटीवरून बसणार आहोत कल्याणपर्यंत. काय असं मला पण नाही माहिती, पण जिथे जिथे मला ते मम्मी नेणार आहे, मम्मी पप्पा, तिथपर्यंत मी जाईल. आणि <laughs> परभणीला जाताना एक ब्लॉग नक्की करणार आहे मी, तुम्हाला तो ब्लॉग शेअर जरूर करणार. आणि आता माझं सगळं झालेलं आहे भरून वगैरे, तर मला आता जाम झोप आले, तर मी झोपते, कारण आता खूप कंटाळा आला आहे. 2 दिवस झाले नुसती खरेदी वगैरे हेच तेच चालू आहे. सो मी तुम्हाला उद्या परवा सकाळी नक्की ब्लॉग मी तो काढेन, तो मी तुम्हाला शेअर करेन. आणि okay, good night. Like, share, subscribe नक्की करा. हां, नाही केलं तर मग काय हरकत नाही, पण करा. आणि चला मग, बाय बाय, गुड नाईट.